हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिकेमध्ये नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि कर विभागामध्ये, कर निर्धारण विभागामध्ये निरीक्षक या पदाची ही जाहिरात आहे. तर किती जागा आहेत ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्ज कधीपासून भरायचे आहेत, ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत, ही सर्व माहिती आपण पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला BMCसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि BMC E book विकत घ्या. याच्यामध्ये BMCचा जो काही सिलेबस आहे, सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी यांची डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे. तर ही परमनंट भरती हे लक्षात असू द्या. आणि बृहन्मुंबई महानगरपालिका कर निर्धारण व संकलन खाते जाहिरात. आता या ठिकाणी पहा, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्याच्या आस्थापनेवरील पगार आहे 29,200 ते 92,300, म्हणजे पगारही भरपूर आहे. पहिलाच पगार 60,000पेक्षा जास्त जाईल. पे मॅट्रिक्स M17 अधिक अनुज्ञेय भत्ते या सुधारित वेतनश्रेणीतील निरीक्षक या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली 178 रिक्त पदे, म्हणजे एकूण किती जागा आहेत, 178 आहेत. सरळ सेवेने भरण्यासाठी सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता, पात्रता धारण करीत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता अर्ज कुठं करायचा आहे तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या इथं ही वेबसाईट दिली पहा, portal.mcgm.gov.in/for prospects/careers अशी ती वेबसाईट आहे. या संकेतस्थळावर सदरची संपूर्ण जाहिरात अटी व शर्तीसह प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर जाहिरात दिनांक 20/9/2024 ते 19/10/2024 या कालावधीकरिता संकेतस्थळावर उपलब्ध राहील. म्हणजे अर्ज कधीपासून भरायचे आहेत तर 20 सप्टेंबर 2024 ते 19 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अर्ज भरायचे आहेत. संकेतस्थळावरील जाहिरातीला अनुसरून सदर पदासाठीची विविध अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन जाहिरातीसोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करून विविध नमुन्यातील ऑनलाईन अर्ज ऑनलाईन पद्धतीने विविध वेळेत सादर करावेत. उमेदवारांनी संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी आणि उमेदवाराला जर काही प्रॉब्लेम असेल तर या ठिकाणी त्यांनी नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून माहिती घेऊ शकता. कधी फोन करायचा आहे 10 ते 5 या वेळेमध्ये, पण दुपारी 1:30 ते 2:30 या एक तासामध्ये जेवणाची सुट्टी आहे, तर ह्या वेळेमध्ये तुम्हाला 1:30 ते 2:30मध्ये फोन करू नका. 10 ते 5 ही वेळ आहे, त्यापैकी 1:30 ते 2:30 वेळेत फोन करू नका. पुढे पदाचं नाव निरीक्षक, एकूण जागा 178, गट क भरती आहे. आता याच्यामध्ये पहा, अनुसूचित जातीसाठी 18 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 3 जागा आहेत, वि जा अ साठी 3 जागा आहेत. भ ज ब साठी 4 जागा आहेत. त्याच्यानंतर भ ज क साठी 2 जागा आहेत. भ ज ड साठी 0 जागा आहेत. विशेष मागास प्रवर्गासाठी सुद्धा 0 जागा आहेत. इतर मागास वर्गासाठी 32 जागा आहेत. सामाजिक शैक्षणिक व मागास वर्ग म्हणजे SEBCसाठी 18 जागा आहेत. आर्थिक दुर्बल घटक म्हणजे EWSसाठी 18 जागा आहेत. खुला म्हणजे ओपनसाठी 87 जागा आहेत. एकूण 178 जागांची ही जाहिरात आहे. आता या पदासाठी जी पात्रता वगैरे आहे ना, त्याची माहिती डिटेल्समध्ये जाहिरात आल्यानंतर मी देईल. अजून डिटेल्समध्ये जाहिरात त्यांची आली नाही. न्यूजपेपरमध्ये ही जाहिरात आलेली आहे आणि मग डिटेल्समध्ये जाहिरात आली की पात्रता वगैरे सर्व तुम्हाला याच्यामध्ये माहिती मिळेल. त्यासाठी Vitthal Joshi हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथे तुम्हाला ही सर्व माहिती मिळत असते. जर तुम्हाला BMCसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स लावायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि BMC recorded video course विकत घ्या. याच्यामध्ये इंग्लिश ग्रामर, मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी या 4 विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ दिलेले आहेत. प्लस 200 रुपयाचं BMC E book मोफत दिलेलं आहे आणि या सर्वांची फी फक्त 500 आहे आणि त्यात 500 रुपयामध्ये 200 रुपयाचं BMC E book मोफत दिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.